मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी राखीव जागांची घोषणा झाली आणि यात सर्वात मोठा धक्का बसलाय तो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना. ठाकरे बंधूंचे वर्षानुवर्ष पकड असलेले अनेक प्रभाग आता महिला, अनुसूचित जाती आणि इतर राखीव गटांसाठी राखीव करण्यात आले. प्रभावी प्रभाग हातातून गेलं, त्यामुळे उमेदवारी, संघटना आणि स्थानिक नेतृत्वाचं संपूर्ण समीकरणच बदलावं लागणार आहे. तर दुसरीकडे भाजपाला याचा फायदा मिळू शकतो. नेमका ठाकरे बंधूंना काय फटका बसणार आहे ते जाणून घेऊया या खास रिपोर्टमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात Prahaar Newsline. मुंबई महानगरपालिकेच्या 227 प्रभागांसाठी काढलेल्या आरक्षण सोडतीमुळे अनेक दिग्गज नगरसेवकांना फटका बसलाय. आरक्षण सोडतीमुळे वर्षानुवर्ष राखलेले प्रभाग गमवावे लागलेत. आरक्षणाचा फटका 30 माजी नगरसेवकांना बसलाय. त्यातही सर्वात मोठा फटका बसलाय तो ठाकरे बंधूंना. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या राजकीय गणितांना मोठा धक्का लागलाय. त्यामुळे नव्या आरक्षणामुळे नव्या चेहऱ्यांना संधी दिल्याशिवाय पर्याय नाहीये. इतकंच नव्हे तर ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीलाही त्याची झळ पोहोचू शकते. मुंबईत ठाकरे गटाचे पारंपरिक ताकद असलेले अनेक प्रभाग अनुसूचित जाती, महिला व इतर राखीव वर्गासाठी निश्चित करण्यात आले. या प्रभागांमध्ये दीर्घकाळापासून ठाकरे गटाचे नगरसेवक, पदाधिकारी आणि स्थानिक नेतृत्व रुजलेलं होतं. महापालिकेतील सत्ता गमावल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या समोर ती शक्ती पुन्हा उभी करण्याचं आव्हान होतंच. आता त्यात आणखी एक मोठं आव्हान उभं राहिलंय. यात फक्त उद्धव ठाकरेच नाहीत तर राज ठाकरे यांच्या मनसेचंही मोठं नुकसान झालंय. मनसेचे प्रभाव क्षेत्र म्हणून ओळखले जाणारे काही प्रभागही राखीव करण्यात आलेत. एकीकडे मनसेनं पुन्हा एकदा मैदानात उतरण्याचे संकेत दिले होते, पण आता उमेदवार शोधण्यापासून ते संघटनेची रचना करेपर्यंत सर्व समीकरणं नव्याने मांडावी लागणार आहेत. आता पाहूयात नेमकं आरक्षण कसं आहे त्याची माहिती. मुंबई महानगरपालिकेतील एकूण 227 प्रभागांची सोडत काढण्यात आली. यामध्ये महिलांसाठी राखीव 114, अनुसूचित जातींसाठी राखीव वॉर्ड 15, त्यात महिलांसाठी 8, अनुसूचित जमाती एकूण राखीव 2, महिलांसाठी 1, ओबीसी राखीव 61, त्यात महिलांसाठी 31, तर सर्वसाधारण प्रभागासाठी 149, त्यात महिलांसाठी राखीव 74 प्रभाग आरक्षित करण्यात आले. अनुसूचित जातींसाठी 15 प्रभाग आरक्षित असून त्यापैकी 8 प्रभाग महिलांसाठी आरक्षित आहेत. या आरक्षण सोडतीचा नेमका कुणाकुणाला फटका बसलाय तेही पाहूयात. माजी विरोधी पक्षनेते रवी राजा, भाजपाचे माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर, शिवसेनेचे यशवंत जाधव, मंगेश सातमकर, ठाकरे गटाच्या माजी महापौर विशाखा राऊत, माजी महापौर स्नेहल आंबेकर, माजी महापौर मिलिंद वैद्य, आशिष चेंबूरकर यांच्या समोर आव्हान निर्माण झाली आहेत. तर किशोरी पेडणेकर, उज्ज्वला मोडक, शीतल म्हात्रे, सचिन पडवळ, संजय घाडी, सुहास वाडकर, राहुल पटेल, मेहर हैदर मोहसिन, अलका केरकर, प्रभाकर शिंदे, प्रकाश गंगाधरे, राखी जाधव, गीता गवळी, हेमांगी वरळीकर, आकाश पुरोहित, सहिदा खान, अमेय घोले यांना मात्र दिलासा मिळालाय. आरक्षण सोडतीमुळे मनपा निवडणुकीची रणभूमीच बदलली आहे.
काहींना फटका तर काहींना संधी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राजकीय बदलाबरोबरच सामाजिक बदलही अपेक्षित आहेत. ठाकरे बंधूंचे राखीव गडच गेल्याने नव्याने जुळणी करण्याशिवाय त्यांच्यासमोर गत्यंतर नाहीये. त्यांना नव्याने सिद्ध करावं लागणार आहे. दुसरीकडे या राखीव जागांमुळे भाजपाला तुलनेने लाभ असल्याचं स्पष्ट दिसतंय, कारण गेल्या काही वर्षात भाजपाने मुंबईतलं वर्चस्व वाढवलंय. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे या नव्या परिस्थितीत रणनीती कशी बदलणार? पारंपरिक आपले प्रभाग हातातून गेले तर नव्या भागात संघटना किती झपाट्याने रुजवता येईल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. एकूणच मनपाची ही राखीव जागांची आखणी फक्त प्रशासनिक प्रक्रिया नव्हे तर मुंबईतील राजकीय खेळ बदलणारा टर्निंग पॉइंट आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या नेतृत्वासमोर आता जुना गड वाचवायचा की नवा जम बसवायचा हा निर्णायक प्रश्न उभा राहिलाय. न्यायालयाच्या निर्णयानंतर 3 वर्षांनी सुरू झालेली रणनीती आता रिंगणामध्ये उतरली आहे. पाहूया कोण उभा राहील आणि कोण पडेल. नवा खेळ, नवे नियम आणि नवे प्रभाग. आता विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे निकालात स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.